आपल्या पृथ्वीवरची जी बर्फाची वाळवंट आहेत, म्हणजे आपले ध्रुवीय प्रदेश, ते जगाच्या तुलनेत इतक्या झपाट्याने का गरम होत आहेत? हा एक खूप मोठा प्रश्न आहे. चला, यामागची कारणं आज आपण समजून घेऊया. सुरुवातच करूया एका अशा आकड्याने जो ऐकून धक्काच बसेल. दोनशे सहासष्ट अब्ज टन. हो, नासाच्या म्हणण्यानुसार एवढा प्रचंड बर्फ दरवर्षी फक्त ग्रीनलँडमधून वितळतोय. आणि हा फक्त एकच आकडा आहे. यावरूनच संकटाची तीव्रता किती मोठी आहे याचा अंदाज येतो. आणि ही खरं तर एका मोठ्या संकटाची फक्त सुरुवात आहे. म्हणजे आपण ज्या वितळणाऱ्या बर्फाबद्दल बोलतोय ना, त्याचं प्रमाण प्रचंड मोठं आहे आणि त्याचे परिणामही तितकेच गंभीर असणार आहेत. आता हे प्रदेश किती विशाल आहेत याचा जरा विचार करूया. बघा, एकटा अंटार्क्टिकाच एक कोटी बत्तीस लाख चौरस किलोमीटर्सवर पसरलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पृथ्वीवरचं जवळजवळ सत्तर टक्के गोडं पाणी इथेच बर्फाच्या रूपात अडकलेलं आहे. आता जरा या आकड्यांवर नजर टाकूया. एकीकडे ग्रीनलँड, जिथे दरवर्षी दोनशे सहासष्ट अब्ज टन बर्फ वितळतोय, आणि दुसरीकडे अंटार्क्टिका, जिथे एकशे पस्तीस अब्ज टन बर्फ नाहीसा होतोय. म्हणजे बघा, हे आकडेच परिस्थितीचं गांभीर्य किती मोठं आहे हे सांगतात. खरंच विचार करायला लावणारे आहेत हे. पण प्रश्न हा आहे की हे सगळं इतक्या झपाट्याने का घडतंय? यामागे एक वैज्ञानिक संकल्पना आहे, जिला पोलर अँप्लिफिकेशन असं म्हणतात. काय आहे हे नक्की? चला, जरा सोप्या भाषेत समजून घेऊया. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पोलर अँप्लिफिकेशन म्हणजे पृथ्वीचे ध्रुवीय प्रदेश बाकीच्या जगापेक्षा दुपटीने किंवा तिपटीने वेगाने गरम होत आहेत. पण असं का होतंय? बरोबर, हाच तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि यामागे प्रामुख्याने दोन मोठी कारणं आहेत. ह्यापैकी पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे अल्बेडो इफेक्ट. बघा, पांढरा शुभ्र बर्फ सूर्याची उष्णता एखाद्या आरशासारखी परत अंतराळात पाठवतो. पण जेव्हा तो वितळतो तेव्हा त्या खालचा गडद निळा महासागर किंवा काळी जमीन उघडी पडते. आता आपल्याला माहितीच आहे, गडद रंग उष्णता जास्त शोषून घेतो. आणि मग काय, जास्त उष्णतेमुळे अजून बर्फ वितळतो, अजून गडद पृष्ठभाग उघडा पडतो. हे एक असं दुष्टचक्र आहे जे सुरूच राहतं. बरं, आता दुसरं कारण, ते आहे विषुववृत्ताकडून ध्रुवांकडे वाहणारी उष्णता. होतं असं आहे की हवामानातल्या बदलांमुळे समुद्राचे प्रवाह आणि वाऱ्यांचे पॅटर्न बदलले आहेत. त्यामुळे विषुववृत्तावरची गरम आणि दमट हवा थेट ध्रुवांकडे ढकलली जात आहे. आता या दमट हवेत काय असतं? जलबाष्प. आणि जलबाष्प हा स्वतः एक ग्रीन हाऊस गॅस आहे. तो तिथे पोहोचल्यावर उष्णता अडवून ठेवतो आणि तापमान अजूनच वाढवतो. तर मग या सगळ्याचा परिणाम काय? सर्वात थेट आणि धोकादायक परिणाम म्हणजे समुद्राची वाढणारी पातळी.
आणि इथेच आपल्याला वास्तव आणि ठरवलेली उद्दिष्ट यातलं अंतर दिसतं. आठवत असेल, दोन हजार पंधरामध्ये पॅरिस करार झाला होता. त्यात ठरलं होतं की जागतिक तापमानवाढ एक पॉईंट पाच डिग्री सेल्सिअसच्या वर जाऊ द्यायची नाही. पण वास्तव काय आहे? दोन हजार चोवीसमध्येच सरासरी तापमानवाढ एक पॉईंट सहा डिग्रीच्या पुढे गेलेली आहे. हो, हे खरं आहे की पॅरिस कराराची जी वीस वर्षांची अधिकृत सरासरी आहे ती अजून आपण ओलांडलेली नाही. पण प्रत्येक वर्षीचे आकडे सांगतात की आपण त्याच धोकादायक दिशेने वेगाने चाललो आहोत. आठ ते नऊ इंच हा आकडा आहे समुद्राच्या वाढलेल्या पातळीचा. हो, अठराशे ऐंशी पासून दोन हजार तेवीस पर्यंत वितळलेल्या बर्फामुळे आणि उष्णतेमुळे समुद्राचं पाणी प्रसरण पावल्यामुळे जागतिक समुद्राची पातळी जवळपास आठ ते नऊ इंचांनी वाढलीय. आणि ही वाढणारी समुद्राची पातळी खास करून किनारपट्टीवर राहणाऱ्या लोकांसाठी धोक्याची घंटा आहे. याचे नेमके परिणाम काय होत आहेत ते पाहूया. काही लहान बेटं जसं की तुवालू, किरीबाती, मालदीव ही तर पूर्णपणे पाण्याखाली जाण्याच्या उंबरठ्यावर आहेत. पण थांबा, धोका फक्त या लहान देशांनाच नाहीये. संयुक्त राष्ट्रांचा दोन हजार तेवीसचा अहवाल तर असं सांगतो की बांगलादेश, चीन, भारत आणि नेदरलँडसारख्या प्रचंड लोकसंख्येच्या देशांना याचा सगळ्यात मोठा फटका बसणार आहे. आणि हे नुकसान फक्त जमीन पाण्याखाली जाण्यापुरतं नाहीये. जेव्हा समुद्राचं खारं पाणी पुराच्या रूपाने वस्त्यांमध्ये शिरतं, तेव्हा ते शेतजमीन खराब करतं, पिण्याच्या पाण्याचे साठेही प्रदूषित होतात. इतकंच नाही तर समुद्रातली प्रवाळ आणि त्यावर अवलंबून असलेला मासेमारीचा व्यवसायही धोक्यात येतो. आता जरा या संकटाच्या मानवी बाजूकडे पाहूया. जेव्हा हवामान बदल आणि गरिबी एकत्र येतात, तेव्हा एक दुहेरी संकट उभं राहतं.
नव्वद कोटी, हो, जवळपास नव्वद कोटी लोक. हे ते लोक आहेत जे जगातल्या सगळ्यात गरीब भागांमध्ये राहतात आणि हवामान बदलाच्या धोक्यांना, म्हणजे प्रचंड उष्णता, पूर, दुष्काळ यांसारख्या धोक्यांना थेट सामोरे जात आहेत.
एका अहवालात एक वाक्य आहे जे हे वास्तव अगदी अचूकपणे मांडतं. हे लोक गरिबी आणि हवामान संकट या दुहेरी ओझ्याखाली जगत आहेत. म्हणजे एका बाजूला गरिबी आणि दुसऱ्या बाजूला हवामानाचं संकट. या दुहेरी संकटाचा सगळ्यात जास्त आणि थेट फटका याच लोकांना बसतोय. त्यामुळे हे अगदी स्पष्ट आहे, या बहुआयामी संकटाचा सामना करण्यासाठी तातडीने आणि एकत्रितपणे पावलं उचलण्याची गरज आहे. फक्त तेव्हाच आपण हे लाखो वर्षांपासूनचे नैसर्गिक बर्फाचे साठे आणि पर्यायाने पृथ्वीवरचं जीवन वाचवू शकतो.
आणि हे सगळं पाहिल्यावर शेवटी एकच प्रश्न मनात येतो की लाखो वर्षांपासून अस्तित्वात असलेले हे बर्फाचे साठे, जे आपल्या पृथ्वीच्या संतुलनासाठी इतके महत्वाचे आहेत, त्यांना आपण पुढच्या पिढ्यांसाठी वाच